मुंबईमध्ये आपल्या उपजीविकेसाठी वर्षभर मेहनत करतात, आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करतात, परंतु गणपती या सणाला म्हणजे आनंदाने आपल्या गावाला जाण्यासाठी हा व्यक्ती तयार होतो. परंतु यावर्षी कोकणातील रहिवाशांना खासदार श्रीकांत शिंदे यांच्यातर्फे जी एस टी बसची सेवा उपलब्ध करून दिली, खरं तर म्हणायचं तर गेले पाच वर्षे साहेब हा कार्यक्रम राबवत आहेत. सन्माननीय खासदार श्रीकांत शिंदे यांनी ज्या एस टी मोफत बसची सेवा या ठिकाणी उपलब्ध करून दिली, त्यामुळे विभागातील अनेक नागरिकांना मोफत एस टी बसचा प्रवास त्याचा लाभ घेता आला आणि त्यासाठी माध्यम ठरलं म्हणजे आमच्या विभागातलं संदेश हरिश्चंद्र पाटील यांचं जनसंपर्क कार्यालय. त्या जनसंपर्क कार्यालयामध्ये गेल्या पंधरा वीस दिवसापासून नागरिकांनी आपल्या प्रवासाची नोंद, आपल्या प्रवासी संख्या, घरातले किती व्यक्ती आहेत त्याची नोंद केली होती. त्या नोंदीनुसार त्यांना प्रवासाच्या दोन ते तीन दिवसाआधी त्यांना तिकीट उपलब्ध करून दिले. त्यानंतर ज्या तीस बस या ठिकाणी अवेलेबल झाल्या त्या तीस बसमध्ये प्रत्येक बससाठी आपल्याला एक कॉर्डिनेटर आपल्याला नेमून देण्यात आला, आपला प्रतिनिधी त्यांच्या कार्यकर्त्यांकडून. त्या कॉर्डिनेटर कॉर्डिनेटरनुसार आपल्या बसमध्ये जेवढे प्रवासी आहेत त्यांची आसन व्यवस्था आपण निश्चित करून दिली. त्यानंतर कोकणवासियांचं जे जे असतं गाराणं घालून आपण आपल्या प्रवासाला सुरुवात केली. मला वाटतं अनुक्रमे तीस बसची संख्या होती आणि सोळाशे ते सतराशे प्रवाशांची संख्या असेल. मतलब म्हणजेच म्हणायला गेलं तर श्रीकांत शिंदे यांच्यामुळे आपल्याला सोळाशे ते सतराशे लोकांना सेवा देण्याचा योग या ठिकाणी मिळाला. आणि गणपती बाप्पा चरणी मी मनापासून प्रार्थना करतो की या संपूर्ण प्रवाशांना आणि त्यांच्या कुटुंबियांना यश, आरोग्य, धनधान्य, संपत्ती, बुद्धी, सुख, समाधान, वैभव, अपत्य, आनंदाई, निरोगी, भयमुक्त, भरभराटीचं, सुखाचं आणि आनंदाचं पुढचं वर्ष जावं. हा संपूर्ण गणपती उत्सव आनंदाचा त्यांचा साजरा व्हावा आणि सुखरूप परत आपल्या घरी येऊन आपल्या नोकरी धंद्याला त्यांनी लागावं यासाठी गणपती चरणी प्रार्थना करतो.
एस टीच्या
खरं तर अनेक प्रवाशांच्या मनामध्ये आणि कार्यकर्ता म्हणून माझ्याही मनामध्ये शंका होती की माध्यमांवर आपण जी बातमी पाहत होतो की एस टी बसचा संप चालू आहे, तर संदेशजी पाटील यांच्याशी संपर्क केला असता त्यांनी शाश्वती दिली की खासदारांकडून ग्रीन सिग्नल आलेला आहे आणि जेवढ्या बस आपण बुक केलेल्या आहेत त्या सगळ्या बस येणार आहेत आणि प्रवाशांना त्यांची सेवा आपण या ठिकाणी उपलब्ध करून देणार आहोत. त्यामुळे खासदार श्रीकांत शिंदे आणि संदेश पाटील यांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो मी. गेलं तर श्रीकांत शिंदे यांच्यामुळे आपल्याला सोळाशे ते सतराशे लोकांना सेवा देण्याचा योग या ठिकाणी मिळाला आणि गणपती बाप्पा चरणी मी मनापासून प्रार्थना करतो की या संपूर्ण प्रवाशांना आणि त्यांच्या कुटुंबियांना यश, आरोग्य, धनधान्य, संपत्ती, बुद्धी, सुख, समाधान, वैभव, अपत्य, आनंदाई, निरोगी, भयमुक्त, भरभराटीचं, सुखाचं आणि आनंदाचं पुढचं वर्ष जावं. हा संपूर्ण गणपती उत्सव आनंदाचा त्यांचा साजरा व्हावा आणि सुखरूप परत आपल्या घरी येऊन आपल्या नोकरी धंद्याला त्यांनी लागावं यासाठी गणपती चरणी प्रार्थना करतो.
एस टी.
अनेक प्रवाशांच्या मनामध्ये आणि कार्यकर्ता म्हणून माझ्याही मनामध्ये शंका होती की माध्यमांवर आपण जी बातमी पाहत होतो की एस टी बसचा संप चालू आहे, तर संदेशजी पाटील यांच्याशी संपर्क केला असता त्यांनी शाश्वती दिली की खासदारांकडून ग्रीन सिग्नल.